इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेट वस्तू सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅश शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के व्याजदर सायरा इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज संपर्क त्र्यानव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गायीच शुद्ध गावरान श्रीखंड आम्रखंड पनीर मॅंगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य पाणी बॉटल श्रीगोंद्या मधील एका महाविद्यालयाच्या समोर काही तरुणांची हाणामारी झाली होती या घटनेमुळे कॉलेज परिसरात विद्यार्थी आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय महाविद्यालयाच्या परिसरात काही विद्यार्थी आणि स्थानिक तरुण रोड रोमिओ बनून फिरत आहेत त्यातच रस्त्यानं जाताना मुलींची छेडछाड काढणं कर्कश हॉर्न वाजवणं गाडीवरनं कट मारणं अशा घटना घडत आहेत हाणामारीमुळे वातावरण तापलं आहे यावरती उपाय म्हणून पोलीस प्रशासनानं कॉलेज भरण्याच्या वेळी आणि सुटण्याच्या वेळी अशा काही तरुणांवरती कारवाई करणं गरजेचं आहे अशी मागणी विद्यार्थिनीकडनं होताना दिसते घडलेल्या घटनेनुसार आणि रस्त्याने ठिकाणी महाविद्यालयाच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी निवेदन सादर केले यावेळी पोलीस स्टेशनला कॉलेजचं रूप आल्याचं बघायला मिळालं सततच्या होणाऱ्या त्रासाला कंटाळून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी श्रीगोंदा पोलीस स्टेशन या ठिकाणी हजेरी लावली आणि आपल्या व्यथा मांडल्यात आणि कारवाईची अपेक्षा केली आहे तर पोलीस प्रशासनानं अशा घटनेला पुढे आळा बसेल यासाठी उपाययोजना केली जाईल असं आश्वासन विद्यार्थ्यांनी दिलं आहे तर महाविद्यालय प्रशासनान देखील कॉलेजमध्ये तक्रार पेटी ठेवणार सांगत कोणत्याही विद्यार्थिनींना जर कोणी त्रास देत असेल तर त्यासंबंधी आपली तक्रार वर्ग शिक्षकाकडे करावी असं आवाहन आहे आम्ही सर्व कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आपल्या पी आय साहेबांकडे काल जे प्रकरण घडलं कॉलेज कॅम्पसमध्ये जे भांडण होत असतील किंवा इतर काही जे प्रकार होत असतील मुलींचे सुरक्षेचे प्रश्न असतील आज भरपूर प्रमाणामध्ये मुलींनी त्यांच्या बसस्टँडवर होणारे त्यांची छेडखडा असेल बसमध्ये होणारे त्यांचे छेडखडा असेल किंवा त्यांना कॉलेजमध्ये काही तक्रारी असतील त्यांच्या ते त्यांनी आज व्यक्त केल्या आणि निश्चितपणाने आपल्याला पी आय साहेबांनी हा शब्द दिलेला आहे की तुम्हाला जे त्रास होत असेल तुम्हाला जे छेड काढली जात असेल तुमचा जो सुरक्षेचा प्रश्न असेल तो आम्ही निश्चितपणे मार्गे लावायचं काम करू आता ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी असं बघितलं जातं आता हे सगळ्या ज्या मुली आहेत ते सगळ्या मुली धाडशी आहेत पण त्यांना जर सरांपाशी कंप्लेंट केली घरापर्यंत जर हा विषय गेला तर त्यांचे वडील किंवा घरातले असतील शेवटी त्यांना जर आई बापाला आपल्या बाळाची काळजी असते त्यांना वाटते की बाबा हे जर प्रकार घडत असतील तुम्ही जर सुरक्षित नसतान तर आपण ते कॉलेज बदलून दुसरीकडे घेऊ किंवा आपण तुम्ही त्या कॉलेजला शिकायला नका जाऊ किंवा श्रीगोंद्यात नका जाऊ शहरात हे जर प्रमाण वाढत असेल तर ह्याच्यावर निश्चित सरकारने आणि ते आय साहेबांनी लक्ष देण्याचं काम केलं पाहिजे हा जो भरत गिरमकर मुलगा आहे आता माझ्यासोबत उभा आहे त्याच्यावर काल हा हल्ला झाला काल रात्री ह्यांनी साहेबांपासून निवेदन दिलेलं आहे अजून त्याच्यावर साहेब म्हणत आहेत की कारवाई करत आहो आपण अजून तो, तो मुलगा काही हजर झालेला नाही त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही साहेबांनी निश्चित आपल्याला शब्द दिलेला आहे की आपण त्याच्यावर कारवाई करू योग्य ती असेल ती कारवाई करून त्याच्यावर आपण योग्य ते निर्णय घेऊ आणि जर कोणाचं काही चुकत असेल तर निश्चितच साहेबांनी सांगितलेलं आहे की ह्याच्या त्याला माफ केलं जाणार नाही आपण सर्वांनी सुद्धा ही फक्त सरकारचीच किंवा पोलिसांची जबाबदारी नाही मला असं वाटतं की आपण सर्वांनी पुढे येऊन जे मुलींच्या समस्या असतील आपल्या सर्वांची समस्या असतील ते मनमोकळ्यापणाने शिक्षकांपैे पोलिसांपैे मांडली पाहिजे हा जो प्रकार आहे ह्याच्यामध्ये जो मेन प्रकार आहे की आपण घरी सांगायला घाबरतो घरी सांगू नका आता आपण ह्याच्या पुढे जसं साहेबांनी सांगितलं आपण छत्रपती कॉलेज असेल तर छत्रपती कॉलेजमध्ये एक कंप्लेंट बॉक्स नेमत आहोत त्या कंप्लेंट बॉक्समध्ये मुलींनी त्यांचं नाव टाकायची काही गरज नाही पण तुम्हाला जी मुलं छेड काढत आहेत त्यांचं नाव टाकून त्यांची कंप्लेंट पुढं देणे ही त्यांनी खरं तर पहिलं केलं पाहिजे जेणे जरा मुलांना चाप बसन किंवा काही गोष्टी होतील परत जे मुलींनी प्रश्न मांडले ते म्हणजे आम्ही जेव्हा बस स्टँडवर जातो तेव्हा काही मुलं आमच्यापाशी येऊन चिटकून थांबतात आम्हाला गन घाण कमेंट्स करतात आमच्यावरती आम्हाला सेफ फील होत नाही किंवा बसमध्ये सुद्धा आम्हाला शेव्या घालतील आमचे टिंगल करतील किंवा आम्हाला सेफ फील करून देत नाहीत ह्याच्यासाठी ई एस टी महामंडळासोबतसुद्धा मिळून प्रशासनाने काहीतरी काम करण्याची गरज आहे कारण की जर आपला श्रीगोवनातला युवाच जर स्वतःला सेफ फील करत नसेल तर आपल्या श्रीगोवंद आतापर्यंत काय करत आहे आणि ह्याच्यापूर्वीसुद्धा जे आपल्या तालुक्यातील ड्रग्जचं प्रमाण असेल बाकी सगळ्या गोष्टींचं प्रमाण असेल हे वारंवार आपण त्यांच्यापाशी कंप्लेंट करतो पण हे कुठे गोष्टी कुठं कमी होत नाहीत निश्चितपणे साहेबांनी आपल्याला वेळ मागितलेला आहे शब्द दिलेला आहे त्याप्रकारे ते त्याच्यावर कारवाई करतील असे आता आम्ही सगळं मिळून मिळून आशा बाळगून आम्ही रिटर्न जात आहोत पण ह्याच्यावरती जर काही कारवाई झाली नाही तर निश्चितपणे मुलांना देखील पुढं कोणतं तरी एक ठोस पाऊल उचलून सरकारला जा विचारावं लागेल अशी मी मुलांच्या वतीने आशा व्यक्त करतो आणि निश्चितच आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या आभार मत थांबतो आपण देखील सरकारमध्येच आहोत पण हा जो कम्युनिकेशन गॅप आहे जो मुलांमध्ये असेल जो पोलीस स्टेशनमध्ये असेल आता आम्ही जे नेते आहोत आमच्या आता माझ्यापर्यंत हे सर्व मुले आले तर हे माझ्याच कॉलेजची मुलं आहेत ना पण मी माझ्या कॉलेजच्या विरोधात जाऊन आपण इथपर्यंत आलेलो आहोत तर हा जो प्रकारे जे कम्युनिकेशन गॅप आहे आपल्या जनरेशनमधला असेल मग ते शिक्षकांबरोबर असेल पोलिस मध्ये जायचं असेल किंवा ते पोलिसांना घाबरणं असेल हे इथपर्यंत आले पाहिजे हे माझं म्हणण्याचं उद्देश महाविद्यालयाकडून ह्याच्या महाविद्यालयाकडून आपण जे उपाययोजना करणार आहोत जसं मी सांगितलं कंप्लेंट बॉक्स आपण नेमत आहोत आणि ह्याच्यापूर्वी आता ऍडमिशन प्रोसेस चालू आहे कॉलेजमध्ये म्हणून बऱ्यापैकी बाहेरच्या मुलांना आतमध्ये एंट्री भेटते पण आपण अजून ठोस पावलो कॉलेजमध्ये दोन सिक्युरिटी गार्ड निघून ह्याच्या पुढे कॉलेजमध्ये कोणची अधिकाऱ्याची आणि सॉरी म्हणजे फक्त अधिकाऱ्यांची आणि शिक्षकांची फोर व्हीलर अलॉट केली जाईल आणि ह्याच्यापूर्वी टू व्हीलर वरती असून कोणती मुलं चालत येणार असतील आयडी कार्ड शिवाय हो कोणाला एंट्री भेटणार नाही तक्रार हो, केली नाही तर त्यांना क्लासमध्ये टॉंटिंग केलं जातं ते शंभर टक्के बरोबर आहे मुली तिथं देखील सेफ फील करत नाहीत पण मुलींना आता आपण विचारलं पण मुली मग जो विषय घडला मुली शिक्षकांपर्यंत यायला प्रिन्सिपल पर्यंत यायला घाबरायला सांगतात ही गोष्टी तर त्यांनी आता सांगितलेलं आहे की आपण त्याच्यावर तेच विषय नेमलेला आहे की आपण कंप्लेंट बॉक्स नेमत आहोत आणि त्याच्यातून आपण ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत सुहास कुलकर्णी सी चोवीस तास श्रीगोंदा